या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदासाठी दिलीप माने तर उपसभापती म्हणून सुनील कळके यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी गायकवाड यांनी केली आहे. सदरची निवड होताच डी एम ग्रुपचे अध्यक्ष व ऑल इंडिया बंजारा सेवा संघ जिल्हा अध्यक्ष युवराज चव्हाण यांनी ग्रुपचे सदस्य, मित्रमंडळी व कार्यकर्त्यांना घेऊन बाजार समितीच्या सभागृह येथे चक्क क्रेन लावून भला मोठा फुलांचा हार, फटाके, ढोल ताशांच्या आतिषबाजी करत गुलालांची उधळण होत सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे नूतन सभापती माजी आमदार दिलीप माने यांचा जोरदार सत्कार केलाय. यावेळी मानेंसोबत युवराज चव्हाण यांनाही खांद्यावर घेऊन कार्यकर्ते, मित्रमंडळी यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. युवराज चव्हाण हे माने यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. नेहमी माने यांच्या राजकीय सुखदुःखात अग्रेसर असतात. विधानसभेमध्ये दिलीप मानेंना काँग्रेसकडून तिकीट न मिळाल्याने माने समर्थकांमध्ये प्रचंड नाराजी होती. पण युवराज चव्हाण यांना एवढा तो क्षण जिव्हारी लागला की त्यांच्या डोळ्यातून अश्रू निघाले होते. हे संपूर्ण शहराने पाहिलं होतं. मात्र अखेर आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी बिनविरोध निवड झाल्याने युवराज चव्हाण यांचा आनंद गगनाला भिडला होता. तो पहा हा क्षण.